बोरगाव ढगे येथील शेतवस्तीवरील नागरिकांची मूलभूत सुविधा अभावी होते परवड. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे येथील नागरिक, लहान मुलाचे भविष्य अंधारात, तर प्रशासनाने लक्ष देण्याची गरज. जालन्यातील बोरगाव ढगे या ठिकाणी असलेल्या एका शेतवस्तीवर असलेल्या नागरिकांची आजही प्रशासनाने कुठलीच योजना त्यांच्यापर्यंत पोहोचली नसल्याचं येथील नागरिकांनी म्हटलंय. तर बाजूला असलेल्या पाण्याची टाकी असून मात्र त्यांना त्या टाकीचे पाणी मिळत नाही. तर दुसरीकडे डोंगराकडीच्या बाजूला राहणाऱ्या शेतामध्ये असणाऱ्या नागरिकांना लाईट नसल्याने रात्री अंधारात जीव मुठीत धरून रात्र काढावी लागते. कारण या ठिकाणी रात्रीच्या वेळेला विंचू तसेच विषारी साप यापासून नागरिकांचा जीव धोक्यात आहे. या ठिकाणी शेतवस्तीत लोकांना मीटर दिलेत, मात्र त्यांना अजूनपर्यंत वीज कनेक्शनच मिळालं नसल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी काही पोल खाली पडलेले अवस्थेत देखील दिसून आले. घरांना मीटर देखील लावलेले असून मात्र त्यात वीज कनेक्शन नसल्याचं येथील नागरिकांनी सांगितले. तसेच रस्ते, पाणी, नाल्या, वीज, घरकुल यासह शासनाला दिलेल्या कुठल्याच योजना आतापर्यंत तरी या शेतवस्तीवरील लोकांना पर्यंत पोहोचले नसल्याचं येथील नागरिकांनी म्हटलंय. तर यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रल्हाद पडूळ यांनी येथील या नागरिकांची भेट घेतली. पडूळ यांनी म्हटलं की प्रशासन एवढ्या सुविधा देते, मात्र हे सुविधा यांना उपलब्ध होत नाही. हे सरकार जे योजना राबवतात ते गावापर्यंत पोहोचत नाही आणि पोहोचायला तर धन दांडगी मिळू देत नसल्याचं म्हटलं. शासनाने देखील येथील शेतवस्तीवर असलेल्या लोकांची भेट घेऊन त्यांना न्याय द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते पडूळ यांनी म्हटले आहे.
मी आशामती मोकिंदा साबळे, राहणार ढगी.
बरं, शासनाच्या कुठल्या योजना पोहोचल्यात का तुमच्यापर्यंत?
आमच्या आमच्यापर्यंत अद्यापही आज सरकारच्या योजना कोणत्याही पोहोचलेल्या नाहीत.
बरं, काय काय समस्या आहेत तुमच्या?
आम्हाला घरकुल नाही आणि लाईट वीज बी नाही आणि आमच्यावर लाईट वीज असताना पण, मीटर असताना पण आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत.
नेमका गुन्हा दाखल कोण केला तुमच्यावर?
लाईनमन आणि इंजिनियर.
मीटर तर आहे ना तुमच्यापाशी?
हा मीटर आहे तर पण आता घरकुलच नाही, त्याला ते झाडाला लटकून दिलेले आहेत. कुडाचे घर आहेत. आतापर्यंत आमच्याकडे कोणतीच योजना आदिवासी म्हणून आलेली नाही गावामधून.
मीटर चालू आहे का बंद आहे सध्या?
बंद आहे. बंद असताना पण आमच्याकडे बिलं यायला लागले, तर याचं काय कारण आहे?
बरं.
बरं, आता तुमची मागणी काय आता शासनाला?
शासनाला काय मागणी आमच्याला, आम्हाला घरकुल सरकारने द्यावा. आतापर्यंत अजून घरकुल नाही आलेलं. आमची म्हातारीची पिढी मरून गेली तरी पण घरकुल आलेलं नाही, तर आता आमची पिढी अशी जायच्या मागे.
बरं.
मग
ओके. काय नाव?
चला अजून.
शमती मोकिंदा साबळे.
लाईन.
खरोखरच आदिवासी समाज हा खूप मागासलेला समाज आहे, शिक्षणापासून वंचित आहे. पण सरकार जी योजना राबवतो ती गावापर्यंत पोहोचत नाही आणि पोहोचली बी तर गावातले प्रतिष्ठित लोक जे सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील हे यांच्यापर्यंत कुठल्याही योजना मिळू देत नाही आणि यांच्या योजना परस्पर विक्री करून संबंधितांना ते पैशाच्या अभावावर विकत घेतात आणि ह्या योजना घरकुलापासून असो का कोणत्या योजनेपासून असो हा आदिवासी समाज सतत पिढ्यानपिढ्या वंचित राहिलेला आहे. आमचं भारतीय कम्युनिस्ट पक्षाने ज्यावेळेस यांचं आंदोलन हातात घेतलं तेव्हापासून यांना कुठंतरी न्याय भेटायचं चालू झालेला आहे. तर असं एक भारतीय कम्युनिस्ट पक्ष आज ह्या वस्तीवर येऊन खरोखरच समस्या किती गंभीर आहे हे जाणवण्यासाठी जे पत्रकार लोकांनी जे सहकार्य केलं त्यांचाही आभारी आहे. पण हे करत असताना खरोखर जी ॲक्च्युअली परिस्थिती स्पॉटवर आहे ही पाहिल्यानंतर खरोखर डोळ्यात पाणी येतं का की लहान लहान मुलं आहे, आज ह्या जंगली भागात इचुकाटा आहे, राहण्याला घर नाही, पिण्याला पाणी नाही, यायला रस्ता नाही, ह्या समस्या खूप गंभीर आहे. आणि मोदी सरकार सांगतं की महासत्ता देश झालेला आहे, अरे डिजिटल झालेलं आहे, पण खरोखरच गोरगरिबापर्यंत योजना येत नाही. ही एक आदिवासी विभागाच्या ज्या योजना असतात खरोखर ते आदिवासीसाठी डिपार्टमेंट आहे, पण त्या योजना पण खरोखर अशा लाभधारकापर्यंत उपलब्ध नाही.
दादा, नेमकं तुमची मागणी काय?
आमची मागणी एकच आहे की ह्या आदिवासीने दीड लाख रुपये भरून मीटर घेतले आणि मीटर घेता असताना त्यांना मीटर दिले, लाईन दिली, पण इंजिनियर आणि लाईनमॅनवर तक्रार गेल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार होते, तर त्यांनी त्यांचा गुन्हा भ्रष्टाचार लपवण्यासाठी ह्या आदिवासींना खोट्या केसेसमध्ये अडकवलेलं आहे. आणि आम्ही ज्यावेळेस अठरा तारखेला कलेक्टर साहेबापुढं आंदोलन केलं आणि इंजिनियर आणि अभियंताचे काही कार्यालयातले लोक, ॲडिशनल कलेक्टर आणि कलेक्टर समोर आम्हाला सांगितलं गेलं की सोमवारपर्यंत तुम्हाला लाईन उपलब्ध करून देऊ. आज सोमवारी झाला, आज शुक्रवार आहे, आजपर्यंत यांना लाईन उपलब्ध नाही. खरोखर कलेक्टर साहेबाचं आदेशाचं पालन होतं का या जिल्ह्यात, हेही एक भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून आज खरोखरच एका वस्तीवर येऊन बघितलेलं आहे. तर हे कलेक्टर साहेबाचे आदेश कुठेही मानले जात नाही आणि केराची टोपली दाखवली जाते.
पुढची भूमिका काय असते?